मारुती कांबळेचं काय झालं? अर्थात हाच प्रश्न सकाळी सकाळी संजय राऊतांनी आज प्रसार माध्यमांसमोर उपस्थित केला. आपल्याला आठवत असेल, जब्बार पटेल दिग्दर्शित सामना हा मराठी चित्रपट होता आणि त्यामधला हा संवाद प्रचंड गाजला होता. एका लष्करी पात्राचं ते नाव होतं. संजय राऊतांनी हाच डायलॉग जोडलाय तो महाराष्ट्रात अधिकच झालेल्या मतदानाशी. म्हणजे संजय राऊतांनी असं म्हटलंय, मारुती कांबळेचं काय झालं त्याप्रमाणेच 76 लाख मतांचं काय झालं, ही मतं आली कुठून? अर्थात याच प्रश्नाशी संबंधित संपूर्ण महाराष्ट्रात ईव्हीएमच्या मशीनमध्ये घोळ आहे, EVM मध्ये घोळ आहे किंवा ही हॅक करण्यात आलेली आहे, संगणकाच्या द्वारे त्यामध्ये काहीतरी फेरफार करण्यात आलेले आहेत, असे बरेचसे प्रश्न महाराष्ट्रात उपस्थित होऊ लागले. पण हे प्रश्न उपस्थित करणाऱ्यांमध्येच जे पक्ष अग्रणी आहेत ते दोन पक्ष म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी, जिचं आता विभाजन होऊन जी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष बनलेली. एकेकाळी राष्ट्रवादी एकसंध होती आणि काँग्रेस हा केंद्रात ताकदवान पक्ष होता. त्यामुळे माझ्याच्या लाईव्हचं नावच ते आहे की EVM वापरूनच केंद्रात दोनदा काँग्रेसचं सरकार, तरी EVM नकोसे. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. मुळातच याच टॉप न्यूज मराठीच्या स्टुडिओमध्ये आपण EVM hack होऊ शकतं का की नाही याचा प्रयोग दाखवला होता. प्रत्यक्षात प्रेक्षकांनी तो प्रयोग पाहिला देखील. सायबर तज्ज्ञ या ठिकाणी आले होते. प्रत्यक्षात EVM machine कशा पद्धतीनं कार्यरत होते, त्यामध्ये कशी प्रणाली राबवली जाते, हे सगळं आम्ही तुम्हाला दाखवलं होतं. त्या सायबर तज्ज्ञांचं म्हणणं देखील एवढं पडलं की ही ऑफलाईन मशीन्स असतात, हे ऑनलाईन नसतात, त्यामध्ये कुणाशी जोडल्या गेलेल्या नसतात, हे त्यांनी क्लिअर केलं. अर्थात मुद्दा पुन्हा महाराष्ट्रात आज उपस्थित होतोय की EVM hack केलं जातं का नाही. पण ज्या EVMच्या विरोधात आता जो काँग्रेस पक्ष पेटून उठलेला आहे याच काँग्रेसनं 2004 आणि 2009 मध्ये हेच EVM वापरून केंद्रात सत्ता उपभोगली होती, हे आपल्याला माहिती आहे. कारण की जे EVM, ज्याला आपण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणतो, 1980 मध्ये MB खलिफा यांनी या मशीनचा शोध लावला म्हणजे निर्मिती केली. 15 ऑक्टोबर 1980 मध्ये त्याची electronically operated vote counting machine म्हणून नोंदणी देखील करण्यात आली. म्हणजे 1980 मध्ये तयार झालेलं हे मशीन, त्याचा वापर जो झाला तो थेट 18 वर्षांनी, तोपर्यंत याच्या चाचण्याच झाल्या, प्रयोग झाले आणि 1998 मध्ये पहिल्यांदा या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजे EVMचा वापर केला गेला. 2004 पासून मात्र EVMचा भारतात सर्रासपणे वापर करण्यात आला. आता 2004चं जर आपण सरकार पाहिलं तर ते सरकार होतं काँग्रेस प्रणित आघाडीचं, म्हणजे अलायन्स. त्यामध्ये काँग्रेसला जर आपण पाहिलं तर 145 जागा मिळाल्या होत्या. त्यावेळी भाजपला जागा होत्या 138. पण भाजपने मात्र EVM continue राहावं यासाठीच पुढे मुद्दा उपस्थित केला होता. 2009चं सरकार आलं. 2009 मध्ये देखील पुन्हा काँग्रेस प्रणित अलायन्स सरकार आलं. तेव्हा काँग्रेसला जागा होत्या 206 आणि भाजपच्या जागा होत्या 116. तेव्हा देखील भाजपनं इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच वापरण्यासाठी पुढे हालचाली सुरू ठेवल्या. त्यावेळी काय असं व्यापक आंदोलन झालं नाही किंवा आम्हाला कमी मतं मिळाली EVM मुळे किंवा EVM वर शंका उपस्थित झाल्या नाहीत. म्हणजे 2004 ते 2014 ही 10 वर्ष काँग्रेसनं EVM machine वापरूनच मतं मिळवली आणि आपलं सरकार सत्तेत आलं. आता तेच काँग्रेस याच EVMच्या विरोधात आवाज उठवत. 1980 मध्ये जेव्हा ही मशीन बनली त्यानंतर अगदी प्रायोगिक तत्वावर पहिल्यांदा जर आपण पाहिलं तर पहिल्यांदा ही काही सरकारी प्रशिक्षणामध्ये ते प्रत्यक्षात मशीन ठेवण्यात आलं, जेणेकरून ते जनतेला पाहायला मिळावं. तमिळनाडूमधील 6 शहरांमध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका सरकारी प्रदर्शनात हे मशीन पहिल्यांदा ठेवलं गेलं. 1989 मध्ये केंद्रीय निवडणूक आयोगानं इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडच्या सहकार्यातून त्याचं उत्पादन या मशीनचं सुरू केलं. मग 1982 मध्ये या मशीनचा देशात प्रथम वापर केला गेला, तोही प्रायोगिक तत्वावर. आणि तो वापर ज्या राज्यात केला गेला होता ते होतं केरळ, आणि त्या केरळमधला विधानसभा मतदारसंघ होता परावूर.
इथे एक उमेदवार पराभूत झाला. परावूर विधानसभा मतदारसंघात एक उमेदवार पराभूत झाला. त्यानं सगळा दोष या EVM मशीनला दिला. अर्थात तो EVMच्या वापराविरोधात आणि निकालाविरोधात कोर्टात गेला. त्या व्यक्तीचं नाव होतं, त्या उमेदवाराचं नाव होतं SC Jose. आता जोस यांनी काय केलं, मशीनचा वापर जो झाला गेलेला आणि निकाला जो काही लागलेला आहे त्याच्या विरोधात ते कोर्टात गेले. कोर्टानं निवडणूक पुन्हा घेण्याचा निर्णय दिला, पण EVM बाबत मात्र शंका उपस्थित केली नाही. आता त्यानंतर पुढची 6 वर्ष या ना त्या प्रकारानं, या ना त्या कारणानं EVM machine वापरण्यात आली नाही, बॅलेट पेपरचाच वापर केला गेला. अर्थात तसं जर पाहिलं पुढची 6 वर्ष म्हणजेच आपण 1982 मध्ये या मशीनचा वापर केला गेला हे पाहिलं केरळमधल्या एका विधानसभा मतदारसंघांमध्ये. त्यामध्ये तिथून ते 1998 पर्यंत ज्या काही लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये कुठेही या EVMचा वापर करण्यात आला नाही. म्हणजे ना 80च्या निवडणुकीला करण्यात आला, पुढे ना 85ला करण्यात आला, ना 90ला करण्यात आला, ना 95ला करण्यात आला. अर्थात मग कायदेशीर तरतूद करण्यात केली जावी जेणेकरून EVMचा वापर होईल असा विचार केला गेला. मग संसदेमध्ये एक कायदा संमत करण्यात आला, लोकप्रतिनिधी कायदा 1951 मध्ये जो केला गेला त्यामध्ये कलम 61A जोडण्यात आलं आणि त्या अंतर्गत निवडणूक आयोगाला मतदान यंत्र वापरण्याचा अधिकार मिळाला. 1988 मध्ये संसदेत या कायद्यामध्ये अमेंडमेंट करण्यात आली, सुधारणा करण्यात आली. आता 1998 मध्ये या मशीनचा विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा वापर झाला. मध्य प्रदेशमध्ये 5 विधानसभा मतदारसंघांमध्ये तर दिल्ली आणि राजस्थानच्या 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये EVM वापरलं गेलं. पुढे 2004 पासून ते आज तागायत आपण EVMचाच वापर करतोय. आता मगाशी मी जो मुद्दा उपस्थित केला त्यामध्ये जर आपण पाहिलं तर 2004 मध्ये देखील केंद्रात याच EVMचा वापर करण्यात आला, काँग्रेस सरकार आलं. 2009 मध्ये देखील याच EVMचा वापर करण्यात आला, केंद्रात काँग्रेसचं सरकार आलं. मनमोहन सिंग दोन्ही वेळेला त्या ठिकाणी पंतप्रधान झाले. आता जर त्याच वेळी आपण महाराष्ट्रातल्या विधानसभेत जेव्हा EVMचा वापर केला गेला तेव्हा काय परिस्थिती होती ती पण पाहूया. 2004 मध्ये जी महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक झाली त्यामध्ये काँग्रेसला 69 जागा मिळाल्या तर राष्ट्रवादीला 71 जागा मिळाल्या आणि विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले. याचा अर्थ केंद्रात जसं काँग्रेसचं सरकार होतं तसंच राज्यात देखील काँग्रेसचं सरकार होतं. 2009 ला काय झालं? 2009 ला केंद्रात देखील सरकार काँग्रेसचं होतं. 2009 मध्ये महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक झाली त्यावेळी काँग्रेसला 82 जागा मिळाल्या म्हणजे जर आपण पाहिलं तर 11-13 जागा वाढल्या आणि तिकडे राष्ट्रवादीला 62 जागा मिळाल्या. तेव्हा देखील काँग्रेसचंच सरकार आलं आणि अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री बनले. म्हणजे 2004ला केंद्रात काँग्रेस, राज्यात काँग्रेस, 2009ला केंद्रात काँग्रेस, राज्यात काँग्रेस. मग 2014 पासून जसं भाजपच्या पार्ट्यात मतदान होत गेलं तस तसं काँग्रेसकडून EVM ला विरोध होत गेला. म्हणजे जे काही महायुतीचे नेते म्हणतायत की EVMचा निकाल आपल्या बाजूने लागला की EVM चांगलं आणि EVMचा निकाल आपल्या विरोधात गेला की EVM वाईट. सुप्रीम कोर्टानं देखील हेच म्हटलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं हेच त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. जी काही याचिका फेटाळली गेली EVMच्या विरोधातली, बॅलेट पेपरवर मतदान घ्या अशी आणि EVM वर मतदान नको असं जी काही याचिका दाखल झाली ती फेटाळली गेली. आणि तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने देखील हेच मत नोंदवलेलं आहे की जेव्हा EVM जिंकतं तेव्हा चांगलं आणि हरतो तेव्हा वाईट. त्यामुळे मी तुमच्या समोर स्पष्ट TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आकडेवारी जाहीर केलेली आहे की 2004 आणि 2009 ला काँग्रेस सत्तेत होतं तेव्हा EVMचा वापर झाला केंद्रात सुद्धा आणि राज्यात सुद्धा. अर्थात 2014ला मोदीची लाट आली असं आपण म्हणतो. मोदींची लाट आल्यानंतर मग मात्र जर पुढची जर सगळी प्रक्रिया पाहिली, EVM machine होतीच. आता 2014, 2019, 2024 या तिन्ही केंद्रातल्या निवडणुकाचा जर लोकसभेचा विचार केला तर ती पण आकडेवारी आपण पाहूया. भाजपला 2014 मध्ये 282 इतक्या जागा मिळाल्या, काँग्रेसला 44 जागा मिळाल्या. म्हणजे 2009 ला काँग्रेसला 206 जागा होत्या, ते थेट 44 वर येऊन पोहोचले. 2019 मध्ये तर 303 काँग्रेसने, भाजपनं 300चा देखील आकडा गाठला, 303 भाजप म्हणजे NDA प्रणित 300, अर्थात हे 303 हे फक्त भाजपचीच आकडेवारी आहे, म्हणजे फक्त absolute majority of this is a single largest party in India, Bhajap 303 आणि काँग्रेसला 52. आता त्यावेळी महाराष्ट्रात काय परिस्थिती होती ते पण पाहू आपण. 2014ला महाराष्ट्रात काँग्रेसचे फक्त 2 खासदार निवडून आले आणि 2019ला महाराष्ट्रात काँग्रेसचा फक्त एकच खासदार निवडून आला. 2024 मध्ये भाजपला 240 जागा मिळाल्या. अर्थात तिकडे भाजप कमी झालं, अबकी बार 400 पार म्हणणारं भाजप 240 वर आलं. मग त्यावेळी लोकसभेला त्यांनी EVM नको हा मुद्दा का नाही उपस्थित केला? आम्ही आतापर्यंत 2 टर्म EVM मुळे जिंकून आलो, EVMचा वापर करून जिंकून आलो आणि आता काहीतरी EVM मध्ये गोंधळ आहे, आता EVM नको असं नाही म्हटलं भाजप. उलट लोकसभेला पराभव झाल्यानंतर विधानसभेला देखील त्याच EVMचा वापर केला गेलेला आहे. काँग्रेसला त्यावेळी 99 जागा मिळाल्या. म्हणजे आता अगदी 2024 ची जी आपण इलेक्शन पाहिली, आपण अगदी मे पर्यंत जी इलेक्शन होती मे मध्ये झाली आणि जूनला निकाल लागला 4 जूनला. आता या ठिकाणी आपण महाराष्ट्रात पाहिलं तर काँग्रेसला किती जागा मिळाल्या? 13. म्हणजे काँग्रेस इथे पुन्हा वरती आलेला आहे. आता काँग्रेसला 13 जागा मिळाल्या, ज्यांचा एकच खासदार होता 2019ला, त्यांनी EVMचा विरोध केला नाही.
उलट आपल्याला जागा जास्त मिळाल्यात याचा वापर करून विधानसभेत कशा जास्त जागा मिळवता येतील या दृष्टीने पावलं उचलली, पण EVM नको असं नाही म्हणाले ते. आता इकडे आपण राज्यात येऊ. 2014ला भाजपला 122 जागा मिळाल्या होत्या, सिंगल लार्जेस्ट पार्टी. काँग्रेसला 42 जागा मिळाल्या. 2019 मध्ये भाजपला 105 जागा मिळाल्या, पुन्हा सिंगल लार्जेस्ट पार्टी, काँग्रेसला 44 जागा मिळाल्या. 2024 मध्ये भाजपला 132 जागा मिळाल्या आणि काँग्रेसला आता अगदी 16 जागा मिळाल्या. लोकसभेला 13 जागा मिळाल्या तर काँग्रेसनी EVM बद्दलची ओरड केली नाही आणि विधानसभेमध्ये मात्र 16 जागा मिळाल्या तर काँग्रेसनं ओरड सुरू केली. म्हणजे काय गमक आहे बघा. जेव्हा तुम्हाला EVM जिंकून देतं लोकसभेला असो किंवा विधानसभेला, तेव्हा तुम्ही EVMच्या विरोधात बोलत नाही आणि जेव्हा तुम्हाला EVM हरवतं किंवा तुम्ही हरलात आणि EVM वर खापर फोडायला जाता त्यावेळी मात्र EVM नको असं म्हणता. नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला? अरे कहना क्या चाहते हो, हा प्रश्न आता मला 3 इडियट्स मधला विचारावा असं वाटतं. म्हणजे मारुती कांबळेचं काय झालं तिथपासून कहना क्या चाहते हो इथपर्यंतची भूमिका ही सगळी काँग्रेसची आणि काँग्रेसच्या आसपास आजूबाजूला किंवा महाविकास आघाडीच्या सोबत असलेल्या घटक पक्षांची झालेली आहे. 13ला हेच घटक 2000 लोकसभेच्या 2024 मध्ये हेच घटक होते, हेच काँग्रेसचे मित्रपक्ष होते, जिथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेसला 10 पैकी 8 जागा मिळाल्या. EVM बद्दल कुणीच काय बोललं नाही. 23 पैकी 9 जागा मिळाल्या कुणाला? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला. काही EVM बद्दल कोण बोललं नाही. काँग्रेसला 13 जागा मिळाल्या. अक्षरशः आपण जर पाहिलं तर 17 जागा लढून तरी सुद्धा EVM बद्दल काही बोलले नाहीत. आणि आता मात्र तुम्ही EVMच्या विरोधात बोलायला लागलात. म्हणजे प्रश्न हाच पडतो की आता तुम्ही दुसऱ्या परदेशातल्या म्हणजे जे काही विदेश जे काही देश आहेत बाकीचे कंट्री, फॉरेन कंट्रीज, त्यांच्याबद्दल आता तुम्ही बोलायला लागलाय. बघा, नेदरलँडनी EVM बद्दल आवाज उठवला, ती EVM वापरत नाहीत. जर्मनी वापरत नाही, पोर्तुगाल वापरत नाही, इटली वापरत नाही, फ्रान्स वापरत नाही, इंग्लंड सुद्धा वापरत नाही आणि आता अमेरिका सुद्धा वापरत नाही. काही राज्यांमध्ये पूर्वी वापरत होती पण आता बॅलेट पेपर सुरू केलेला आहे. आता इथे फॉरेन कंट्रीज जोडायचा काही संबंध का? 2004 मध्ये 2009 मध्ये तुम्हाला असं वाटलं नाही की फॉरेन कंट्रीज मध्ये हे EVM वापरत नाहीयेत, आपण का वापरावं म्हणून? आता तुम्हाला फॉरेन कंट्रीजचा दाखला द्यावा असं वाटतो. याचाच अर्थ हे स्पष्ट आहे की जेव्हा EVM चांगलं कधी, जेव्हा मला मतं मिळतात, आणि EVM वाईट कधी, जेव्हा मला मतं मिळत नाही. म्हणून आता संपूर्ण लेखाजोखाच मी तुमच्यासमोर मांडलेला, आता जनतेनेच ठरवावं की नेमकं काय आहे. तरी देखील नेमकं काय घडलं हे सांगतो. गेल्या 52 वर्षांमध्ये, गेल्या 52 वर्षात महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसची सर्वाधिक नीचांकी आत्ताची संख्या आहे, संख्याबळ जे आता त्यांना मिळालेलं आहे विधानसभेचं, ते म्हणजे 16. 1972 मध्ये काँग्रेसनं महाराष्ट्रात 222 जागा पटकावल्या होत्या. आता 2024 मध्ये 16 जागा मिळाल्यात.
तर तिकडे भाजपच्या बाबतीत म्हणायचं म्हटलं तर 80 सालची स्थापना आहे भाजपची. म्हणजे गेल्या 44 वर्षात महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत भाजपची सर्वाधिक जर उच्चांकी संख्याबळ काय असेल तर ती म्हणजे 132. याच भाजपला 1980 मध्ये अवघ्या 14 जागा मिळाल्या होत्या. आत्ताच्या काँग्रेसला मिळाल्यात ना त्याच्यापेक्षा 2 जागा कमीच होत्या. म्हणजे 44 वर्षामध्ये भाजप 14 वरून 132 वर गेला, तर 52 वर्षामध्ये काँग्रेस 222 वरून 16 वर आली. आणि केंद्रात जर पाहिलं आपण तर 1990 मध्ये 141 नंतर पहिल्यांदाच 2 आकडी संख्येवर भाजप स्थिरावलेली आहे. 141 हा 90 ला आकडा मिळाला होता. त्यानंतर सगळे खासदार काँग्रेसचे निवडून आले. 90 नंतरच्या सगळ्या निवडणुकांमध्ये 95, 99, 2004, 2009, 2014, 2019, 2024 हे 100च्या आत आहेत. पण भाजपनं जर आता विधानसभेचा विचार केला तर भाजप मात्र प्रथमच म्हणजे अगदी 34 वर्षांनी, म्हणजे 2014 आपण पाहतोय, 34 वर्षांमध्ये तिन्ही वेळेला त्यांनी 100 गाठण्याची हॅट्रिक साधलेली आहे. 122, 105 आणि 132. त्यामुळं सोयीनुसार EVMचा विरोध करायचा आणि सोयीनुसार EVM वर बोलणं टाळायचं हे योग्य नाहीये. काँग्रेसनं देखील याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. सुप्रीम कोर्टानं तर आपलं मत नोंदवलेलं आहे. मतं पडली की EVM चांगलं, मतं नाही मिळाली की EVM वाईट, या सगळ्या गोष्टींचा विचार आपण करायला पाहिजे. शेवटी सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे तो निकाल सर्वोच्च असतो, तो आपण मानायला हवा. आता पुढे EVM वापरायची का नाही वापरायची याचा मग संसदेत कायदा पारित करून पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर घ्यायच्या का नाही घ्यायच्या, हा सगळा राजकीय पक्षांचा मिळून अजेंडा आहे, तो त्यांनी ठरवावा. पण जनतेनं दिलेला कौल काय आहे तो कौल देखील कधीतरी मनानं स्वीकारायला हवा, ही गोष्ट मात्र अत्यंत महत्वाची ठरते. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.